हॅलो, नमस्कार. आणि आज आम्ही आलो आहोत कर्नाळा बर्ड सँच्युरीमध्ये.
फोर व्हीलर आहे.
हां, चला बघूया. कर्नाळा हे ठिकाण मुंबईपासून सिक्स्टी टू किलोमीटर अंतरावर तर पनवेलपासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला माहिती आहे का, कर्नाळा हे महाराष्ट्रातील पहिलं पक्षी अभयारण्य आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि वृक्ष आहेत. इथे जवळपास ना एकशे पन्नास जातींचे पक्षी आढळतात. कर्नाळा हा किल्ला ना समुद्रसपाटीपासून सुमारे चारशे पंचेचाळीस मीटर उंचीवर आहे. किल्ल्याकडे जाणारी निसर्गवाट कठीण व खडकाळ असल्यामुळे ट्रेकर्स आणि गिर्यारोहकांसाठी हा किल्ला मोठा आकर्षण बनलेला आहे. ऐन वेळेस पावसाने हजेरी लावल्यामुळे आमचा उत्साह दुपटीने वाढला. पुढे गेल्यावर आम्हाला हे भवानी मंदिर दिसलं आणि फायनली आम्हाला किल्ल्याची तटबंदी दिसू लागली. दाट जंगलाची सावली आणि पक्ष्यांच्या मधुस्वरांचा मागोवा घेत डोंगर रांगावरून चढताना किल्ल्याची तटबंदी दिसू लागते. आणि हे मुख्य किल्ल्याचं प्रवेशद्वार. इथून आतमध्ये गेल्यावर आपल्याला वाड्याचे काही अवशेष पाहायला मिळतात. आम्ही ऑड डेला गेल्यामुळे आम्हाला अजिबातच गर्दी पाहायला मिळाली नाही आणि याचं टायमिंग सकाळी सहा ते संध्याकाळी सहा इतकं असतं. पुढे आल्यावर आपल्याला ह्या पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. याचा वापर पूर्वीच्या काळी पिण्याच्या पाण्यासाठी केला जात असे, परंतु आता ह्या काही कारणास्तव बंद केले आहेत. किल्ल्याच्या तळभागापासून साधारणतः पावणे तीन ते तीन किलोमीटर इतकं अंतर आहे. त्यामुळे दीड ते दोन तास चढायला लागतात. आणि वरती गेल्यावर आम्हाला झेंडा ऑफकोर्स पाहायला मिळाला आणि अनिकेतची खूप कसरत चालली होती त्याला सरळ करण्यासाठी आणि फायनली त्याने तो सरळ केलाच.
आता कसं वाटतंय महाराजांचा किल्ला?
भूत भूत काय म्हणालास?
आता कसं वाटतंय, महाराजांचा किल्ला आल्यासारखं वाटतंय की नाही? मोहीम फत्ते झाली आहे.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी.
आणि अशा प्रकारे आमची ही मोहीम फत्ते झाली.
अरे पाऊस आहे, त्यातच होणार आता.
Thank you, धन्यवाद.
जय.